राम राम
राम राम राम राम. सगळी तयारी झाली ना?
झाली.
बघ विशाल, सगळ्या तरुण मंडळाची जबाबदारी तुझ्यावर आहे. संध्याकाळी सगळ्यांना गोळा करायचं आणि तिकडं रानातल्या गावात घरी घेऊन यायचं.
ठीक आहे सरपंच.
हा, जा लवकर चल, कामाला चला. देवदर्शन करून येऊ पाटील, म्हणजे सगळ्या कामाला. बम बम भोले, जय शिवशंकरा, बम बम भोले, जय शिवशंकरा. हे कार्यकर्ते कसे जमलेले आहे. साहेबराव, सगळी तयारी झाली ना?
अहो, सगळी तयार झाली.
काय?
अजिबात नाही.
हा महेशराव, अं, संध्याकाळी ना अं, रानातल्या वाड्यावर यायचं.
हा, बोला की.
संध्याकाळी पार्टीचं आयोजन केलंय. इलेक्शन उभं राहतोय, काय काळजी करायचं नाही. संध्याकाळी बरं का सगळे कार्यकर्ते घेऊन ये.
ओके, येतो म्हणून.
नसलं ना की माझं सगळं काम अडून पडतंय.
नाऱ्या नाऱ्या, हे बघा आला नाऱ्या.
ये नाऱ्या, यो नाऱ्या म्हणजे माझा डाव हात आहे, डाव हात.
काय सरपंच, सारखं डावा हात डावा हात. अहो, उजवा जेवायचा आणि डावा.
अरे गद्या, डाव हात म्हणजे महत्वाच्या कामाचा हात आहे, धुवायचा हात नाही. बर, सगळी तयारी झाली ना?
अहो, सगळी तयारी झाली, बोकड लावलं, हे केलं, सगळं केलंय.
सगळी तयारी झाली, ह्याची सोय झाली, बर, पाणी आणलंच का महत्वाचं?
हा. ह्याची बी झाली. आईला सरपंच, सगळं झालं पण पाणी राहिलं की राव.
हे बघ, तुझं असं काम असतंय बघ, नेमकं मोक्याच्या टायमिंगला तू अडून पडतो. पाणी राहिले ना, एक कर, राशीला जा नाही तर कुर्टीला जा, पडदिशी ना शंभर एक जार आणून टाक, म्हणजे ना कार्यकर्त्यांना काय कमीच नाही पडलं पाहिजे.
हा. सरपंच, आता राशीनला, कोर्टीला, जिंतीला कुठंच जायची गरज नाही, कारण ते जी आरचं पाणी आता आपल्या गावात मिळतं या.
आपल्या गावात मिळतंय, कुंभार गावात मिळतोय ना, मला कसं माहित नाही?
हा.
हा, अरे त्याच्या उद्घाटनाला मला कसं काय नाही बोलावलं?
आता बोलावलं होतं की, तुम्हाला आहे का टाइम?
मग लका उद्घाटन कोणी केलं?
अहो, मी होतो ना तिथं.
गद्या, हे तर सुद्धा तूच केलं का?
हा हा.
बरं, आता ती काय बघू नको, जनपट दिशी जार घेऊन. बरं, त्याचं मालक कोण आहे?
मालक दीपक शेठ जालिंदर पोळ आणि सोमनाथ शेठ जालिंदर पोळ.
हा, अरे अरे अरे, आपलीच माणसं इथं.
हा हा.
हा. बरं जा आणि तिथनं जार घेऊन ये. अं, ती काय नाव म्हणला?
हो, स्वामी समर्थ ॲक्वा सेंटर, हा.
कुंभारगाव.
तर मंडळी, आपलं कुठलंही शुभ कार्य असू द्या, लग्न, वाढदिवस, पार्टी, जागरण गोंधळ, कुठल्याही शुभ कार्यासाठी स्वामी समर्थ ॲक्वा सेंटरला भेट द्या.